The Great Happiness.
Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
उन्हाळ्याची चाहूल लागत असल्या कारणाने त्यातली कमळाची फुलं आता कमी कमी होत जात असतात. हिवाळ्यामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये, असंख्य प्रमाणामध्ये या पुष्करणीमध्ये, या तलावामध्ये तुम्हाला कमळाची फुलं पाहायला मिळतील. ज्या स्तूपाला आपण वंदन केलाय तो ऐतिहासिक स्तूप आहे. भगवंतांच्या अस्थि धातूवर निर्माण केलेले जे आठ स्तूप तुम्हाला सांगितल्या जात आहेत, त्या आठ स्तूपांपैकी हा एक स्तूप आहे. कपिलवस्तूच्या शाक्य लोकांकडे भगवंताच्या अस्थि प्राप्त झाल्या होत्या आणि त्या अस्थींवरती शाक्य लोकांनी त्यावेळेस या कपिलवस्तू नगरीमध्ये हा स्तूप तयार करून भगवंताला वंदन केला आहे, भगवंतांचा सन्मान केलेला आहे. आपण या पवित्र अशा ऐतिहासिक अशा स्तूपाला चैत्यवंदना करून आपल्या जीवनामध्ये महान असं पुण्य संपादन केलेलं आहे. हा तोच परिसर आहे ज्या परिसरामध्ये भगवंताचं वास्तव्य होतं. हा संपूर्ण परिसर तुम्हाला दिसतोय. आता जिकडे आपण चाललो आहे तिकडे सुद्धा भिक्षू निवास विहाराचं निर्माण राजे लोकांनी केलेलं होतं. हा संपूर्ण परिसर तुम्हाला जो पाहायला मिळतोय हा पावन पवित्र असलेला कपिलवस्तूचा परिसर आहे आणि त्या स्तूपाचं ऐतिहासिक महत्व आहे. त्याच्या पलीकडल्या साईडला सुद्धा भिक्खू निवास विहारांचे भग्नावशेष तुम्हाला पाहायला मिळतील. हा डेव्हलप केलेला परिसर आहे. इकडे तुम्हाला हे अम्रवन वगैरे दिसेल बघा, भगवान बुद्धांना राहण्यासाठीच ठिकाण म्हणून.
Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
Saranam Gacchami. Sangham Saranam Gacchami. Buddham Saranam Gacchami. Dhammam Saranam Gacchami. Sangham Saranam Gacchami. Buddham Saranam Gacchami.
The Great Happiness.
Buddham Saranam Gacchami.